हातवे बुद्रुक येथे गॅस लीकमुळे भीषण आग, आगीमध्ये संपूर्ण घर पूर्णपणे जळून खाक. भोर तालुक्यातील हातवे बुद्रुक येथे रात्रीच्या सुमारास एका घराला गॅस लीकमुळे भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीत सुनीता नंदकुमार गुरव यांचं संपूर्ण घर जळून खाक झाल्यानं मोठं नुकसान झालंय. या आगीचे रौद्ररूप एवढे होते की घरातील TV, fridge, washing machine, अन्नधान्य, रोख रक्कम, वॉटर प्युरिफायर, सोलार पॅनल, पंखे, मोबाईल, सोफा, सोन्या चांदीचे दागिने तसेच इतर जीवनावश्यक साहित्य पूर्णपणे नष्ट झालंय. सदर घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून एकूण 15 ते 18 लाख रुपयांचं नुकसान झाल्याची नोंद पंचनाम्यात करण्यात आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार घरामध्ये अचानक गॅस लीक झाल्याने आग भडकली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केल्याने संपूर्ण घर आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी तातडीनं धाव घेत मदतकार्य सुरू केलं. आगीची माहिती मिळताच भोर तसेच पुण्याहून अग्निशमन वाहनांना पाचारण करण्यात आलं. मात्र तोपर्यंत घर पूर्णपणे जळून खाक झाले होते. आगीत संपूर्ण घर जळून खाक झाल्याने गुरु कुटुंबाचा संसार उघड्यावर पडलाय. तातडीनं या कुटुंबाला मदत मिळावी अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात आली आहे. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.